नव्या पिढीचा नवा आवाज.
मार्गदर्शनाला देव साथ.
प्रगतीची लागली नवी चाहूल.
विकासामध्ये राहू पुढे एक पाऊल.
Digital Maharashtra,
आपल्या हक्काचं मराठी न्यूज चॅनल.
रोहित शिर्के डिजिटल महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. टोरंटो कंपनीच्या विरुद्ध सर्वपक्षीय नेत्यांकडून एक बंदची हाक मारण्यात आली होती. मुंब्रा असो, कळवा असो, दिवा असो, या विभागामध्ये दुकानं असो किंवा रिक्षा असो, या बंद ठेवण्यात आल्या होत्या. काही प्रमाणामध्ये हा बंद कळव्यामध्ये जास्त प्रमाणात दिसला, मुंब्रा आणि दिव्यामध्ये हा कमी प्रमाणात दिसला. एक 90 फीट रोडपासून म्हणजे खारेगावपासून जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत एक मोर्चा घेऊन जाण्यात आला होता आणि यामध्ये शिवसेना असो, काँग्रेस असो, NCP असो, यासारखे असंख्य पक्ष आणि संघटना सामील झाल्या होत्या. त्याचाच आढावा डिजिटल महाराष्ट्राच्या टीमने घेतला होता आणि यामध्येच नेमकं काय काय घडलं ते आपण पाहूया.
मान्य आहे. तेव्हा दशरथ दादांच्या नेतृत्वाखाली यशस्वी मोर्चाची आता आपण निवेदन द्यायला जाणार आहोत. दशरथ दादाच त्याचं नेतृत्व करणार आहेत. जे कोणी वेगवेगळ्या पक्षाचे पदाधिकारी असतील त्यांनी कलेक्टर ऑफिसच्या इथे यावं. आपण 8-10 जण जाऊन निवेदन देऊया.
आपण आत्ताच पाहिलं, कळवा मुंब्राचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी म्हटल्यानंतर, म्हणजेच जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन द्यावया हे म्हटल्यानंतर सर्वच पक्षांच्या नेत्यांकडून एक गडबड झाली किंवा सर्वच पक्षाचे नेत्या मंडळींनी जिल्हाधिकारी यांच्या गेटजवळ धाव घेतला. त्यावेळेस पोलिसांची तारांबळ सुद्धा उडाली. जिल्हाधिकाऱ्यांच्या गेटच्या समोर एकच गर्दी जमा झाली. त्यावेळी काही पक्षाच्या नेते मंडळींना, पदाधिकाऱ्यांना किंवा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना त्रास सुद्धा झाला, थोडीशी धक्काबुक्की सुद्धा झाली. ते दृश्य आपल्याला स्क्रीनवर दिसतच असतील. त्यानंतर जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यासाठी गेलेले दशरथ पाटील असो, जितेंद्र आव्हाड असो, मनोहर सुखदरे असो, सैफ पठाण असो किंवा बच्चू कडू यांच्या प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हाध्यक्ष प्रेम प्रधान असो, यासारख्या अनेक पक्षांच्या नेते मंडळींनी आणि जे आपले आगरी समाज प्रतिष्ठानचे संघटना आहे त्यांनी सुद्धा आपले निवेदन जिल्हाधिकारी यांना दिले. त्यावेळेस नेमकं काय काय घडलं, कशा पद्धतीने घडलं हे आपल्याला स्क्रीनवर दिसतच असेल. मात्र या सर्व मोर्चाचे नेतृत्व करणारे जे दशरथ पाटील होते त्यांनी नेमकं काय म्हणाले, त्यांची काय प्रतिक्रिया होती, ते नेमकं काय म्हणाले ते आपण पाहूया.
आजच्या आंदोलन एवढंच म्हणणार आहे की या ठिकाणी जर का महाराष्ट्र राज्य विद्युत मंडळाला पुनर्कारभार महाराष्ट्र सरकारने दिला नाही आणि टोरंटो जर असेल तर आमचा तीव्र आंदोलन यापेक्षा वाईट होईल आणि आम्ही सरकारला त्या ठिकाणी आम्ही निश्चितपणे दाखवून देऊ की हे आंदोलन सरकारने घेतलं कसं चुकीचं आहे. हे सरकारच्या निर्देशन केव्हा आणायचं काय आणायचं हे आम्ही निश्चित दिशा ठरवू.
अशा पद्धतीने दशरथ पाटील यांनी आपलं मत व्यक्त केलं. आज आम्ही शांतपणे मोर्चा काढला असला तरी येणाऱ्या दिवसामध्ये जर यावर ठोस विचारपूर्वक निर्णय घेतला गेला नाही तर आम्ही तीव्र आंदोलन करू, असे ते म्हणाले. यानंतर आम्ही काँग्रेसचे जे ज्येष्ठ नेते आहेत भोला पाटील यांची सुद्धा प्रतिक्रिया घेतली. ते नेमकं काय म्हणाले हे आपण पाहूया.
ठाणे शहर जिल्हा अध्यक्ष मनोज शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली जो परवा आम्ही मोर्चा काढला, रास्ता रोको केला मुंब्र्यामध्ये, त्या मोर्चामध्ये आमच्या कार्यकर्त्यांना 100-150 लोकांवरती गुन्हे दाखल झाले. तसेच आम्ही नागरिकांसाठी असंही पुढे कामं करत राहू, पण टोरंटो कंपनी मुंब्र्यात चौसा दिवामध्ये आली नाही पाहिजे, याची दखल शासनाने घेतली पाहिजे, स्थगिती ही कायम ठेवली पाहिजे.
काही दिवसांपूर्वी म्हणजे 2-1 दिवसांपूर्वी काँग्रेसकडनं एक आंदोलन सुद्धा करण्यात आलं होतं मुंब्रा विभागामध्ये आणि या आंदोलन करताना पोलिसांना याची कल्पना न देता केल्यामुळे पोलिसांनी काही पदाधिकाऱ्यांवर म्हणजे काँग्रेसच्या काही पदाधिकाऱ्यांवर गुन्हा सुद्धा दाखल केला होता. त्यामुळे त्यांनी आपल्या प्रतिक्रियेत ते शब्द सुद्धा किंवा ते त्यांचे मत सुद्धा व्यक्त केलं, ते आपण पाहिलं. ह्यामध्ये एक वेगळं सुद्धा दिसलं, ते म्हणजे भाजपाचे काही पदाधिकारी सुद्धा या मोर्चामध्ये सामील झाले होते. त्याचंच एक उदाहरण म्हणून भाजपाचे ठाणे शहर सरचिटणीस मनोहर सुखदरे यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली. नेमकं ते काय म्हणाले ते आपण पाहूया.
महावितरणाने गेल्या वर्षी 9 कोटीची इथे वसुली केलेली असताना कळव्यामध्ये मग खाजगीकरणाला का केलं जाते त्याचं खाजगीकरण? आणि केवळ 23% तूट आहे आमच्याकडे, तर या 23% तुटीसाठी आम्ही आज आमच्यावरती जर खाजगीकरण लादणार असेल तर 100% स्थानिक नागरिक म्हणून आम्ही याचा विरोध करीत आहोत.
तर या मोर्चामध्ये आगरी समाज प्रतिष्ठानच्या काही महिला देखील होत्या. त्या महिलांना जेव्हा जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जाताना गेटजवळ जी तुच्छ वागणूक दिली त्याबद्दल त्यांनी एक नाराजगी व्यक्त केली. जे ठाणे झोन 1चे DCP आहेत डॉक्टर स्वामी, त्यांच्या विरुद्ध ही नाराजगी होती. ते नेमक्या त्या महिला काय म्हणाल्या ते आपण पाहूया.
टोरंट कंपनीला आमचा विरोध आहे. मी लता लक्ष्मण म्हात्रे बोलते आहे आणि आम्हाला स्वामीनाथन म्हणून जे ACP आहेत, DCP आहेत, त्यांनी त्यांची वागणूक आम्हाला खूप चुकीची दिलेली आहे. आमच्या मोर्चेकालीन महिलांना त्याचा जा वगैरे बोललेले आहे आणि हे आम्हाला मान्य नाही आहे. शासनाने याची दखल घ्यावी आणि महिलांशी कसं वागावं हे पोलीस प्रशासनाला शिकवावं.
काय म्हणाल्या त्यावेळेस आम्ही सुद्धा तिथे उपस्थित होतो.
एकच धाव ही पदाधिकाऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जायचं त्यामुळे घेतल्यानंतर कुठेतरी एक तारांबळ उडाली. पोलिसांची असो किंवा पदाधिकाऱ्यांची असो, दोघांमध्ये एक गैरसमज सुद्धा निर्माण झाला असेल असं आपण म्हणू शकतो. टोरंटो कंपनी आल्यानंतर काय त्रास होणार आहे, नेमकं ही टोरंटो कंपनी आहे, तिचे रेट काय असणार आहे, याविषयी लोकांना सर्वसामान्यांना संभ्रम निर्माण झाला आहे. त्या पहिल्या गोष्टी क्लिअर कराव्या, कारण महावितरण जी आता सध्यास्थित जी कंपनी आहे, सरकारची आहे, MSDCL, त्याचा देखील अत्यंत जास्त प्रमाणात लोकांना त्रास होतोय, त्याचा देखील सामना करावा लागतोय. त्याच्यात हे नवं म्हणजे टोरंटो कंपनी ही नवी आल्यानंतर त्यांचे त्रास कशा प्रकारचे असणार, कशा पद्धतीचे असणार आहे, याचाच परिणाम म्हणून काही लोकांकडून याचा निषेधसुद्धा व्यक्त केला जातोय. मात्र याच सर्वांमध्ये आम्ही लोकांच्या सुद्धा प्रतिक्रिया घेतल्या, लोकांना नेमकं काय वाटलं हे जाणून घ्यायचा प्रयत्न केला. नेमकं रहिवाशांनी काय प्रतिक्रिया दिल्या या पाहूया.
टोरेंट कंपनी म्हणजे मुंब्रावासियांवर खूप मोठा अत्याचार आहे. टोरेंट कंपनी आली म्हणजे एकदम गरिबीवर पूर्णपणे लोक कसे हे करणार, बिल कसे भरणार? तशी भिवंडीत आज परिस्थिती आहे तशी मुंब्र्यात व्हायला नाही पाहिजे.
माझ्या मते हे चुकीचं आहे. लोकांना विश्वासात न घेता हा मुंब्रावासियांचा विश्वासघात केलेला आहे. काही राजकारणी लोकांना ह्या गोष्टी माहिती होत्या, पण त्यांनी ह्या गोष्टी लपवून ठेवलेल्या आहेत लोकांपासून, नागरिकांपासून. ही त्यांची दिशाभूल केलेली आहे.
अभी ये जो आ रहा है नया सिस्टम, ये हमारे लिए अच्छा नहीं है। इसके लिए हम लोग कल बंद रखे हैं। इसके बाद हम लोग को उसके बारे में विरोध है।
आता टोरँटो कंपनी येते, टोरँटो कंपनी आलेली चांगली आहे, उलट वाईट नाही आहे. कारण MSEBमध्ये MSEBचे लोकच हे आहेत, चोर आहेत.
तर ते आल्यावरती काय आपल्याला जर वेळोवेळी जर बिल एकदम रिडिंग बरोबर आली आणि लोकांना जो विश्वास आहे तो लोकांचा विश्वास जर जिंकली तर त्याला यायला काही हरकत नाही.
सर्वसामान्यांच्या प्रतिक्रिया काय होत्या ते जाणून घेण्याचा प्रयत्न आम्ही केला. मात्र येणाऱ्या दिवसामध्ये भविष्यामध्ये नेमकं यावर काय घडणार किंवा महावितरण राहणार की टोरंटो कंपनी येणार, जरी महावितरण राहिली तरी महावितरण योग्य तऱ्हेने काम करणार का, कारण ह्यापूर्वी देखील महावितरणाचे त्रास लोकांना सहन करावे लागत होते. मात्र टोरंटो कंपनी आल्यानंतर कुठेतरी एक विरोधकाची धास निर्माण झाली, विरोध करावा लागला. त्यामुळे टोरंटो कंपनी आली तरी टोरंटो कंपनी ते योग्य तऱ्हेने आपला परफॉर्मन्स किंवा आपला जो रेट आहे युनिटच्या पाठी किती घेणार आहेत त्या सर्व गोष्टी लोकांसमोर व्यवस्थितरित्या मांडणार का, या सर्व गोष्टी पाहण्यासारख्या असणार आहेत. त्यामुळे या सर्व गोष्टीमध्ये सरकारला हस्तक्षेप करणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे आणि भविष्यामध्ये नेमकं MSDS असेल की टोरंटो हे पाहणं तेवढंच योग्य ठरणार आहे. तर अशाच काही न्यूज पाहण्यासाठी नेहमीच पाहत राहा Digital Maharashtra, आपल्या हक्काचं मराठी न्यूज चॅनल.